एक तर मतांची चोरी केली जाते अशा पद्धतीचा खोटा आरोप लावून इलेक्शन कमिशनच्या अधिकारावर कोणालाही अशा पद्धतीनं त्यांच्यावर अधिकार गाजवता येत नाही. सरकारला सुद्धा इलेक्शन कमिशनची बॉडी वेगळी स्वतंत्र असल्यामुळे सरकारलाही त्यांच्याबरोबर काय असं सरकार म्हणून त्या ठिकाणी काय त्यांच्यावर बंधन किंवा काय करू शकत नाही. पक्ष म्हणून त्यांच्याशी आपण चर्चा करू शकतो. आणि इलेक्शन कमिशननी बिहारच्या निवडणुकीच्या साठीच नव्हे, सर्व देशामध्ये ज्या ज्या राज्यात निवडणुका होतील, विधानसभेच्या, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील, लोकसभेच्या असतील, त्यावेळेला जे मतदार डेथ झालेला आहे, मृत झालेले आहे, अशा लोकांची नावं काढून टाकण्याचा प्रयत्न इलेक्शन कमिशनचा आहे. त्याचबरोबर एकच मतदार दोन ठिकाणी, तीन ठिकाणी मतदान करत असेल तर ते सुद्धा त्यांचं मतदान इलिगल आहे आणि त्यामुळं त्याला एका ठिकाणी कुठे मतदान करण्याचा अधिकार आहे. जसं आता मुंबईमध्ये सर्व देशातले लोक मुंबईमध्ये राहतात आणि अनेक लोकांचं जे मतदान आहे ते युपीमध्ये आहे, बिहारमध्ये आहे, त्यांच्या राज्यामध्ये आहे आणि मुंबईमध्ये राहत असल्यामुळे त्यांचं महाराष्ट्रामध्ये त्यांचं मतदान आहे. म्हणून त्याची चौकशी करण्यासाठी इलेक्शन कमिशननी काय बंधन टाकलेली आहे आणि त्याचा तोटा फक्त विरोधकांना असं नाही, आम्हालाही आहे. आम्हाला मतदान करणारे मतदार त्यामध्ये जे पेपर देणार नाही, जन्माचा दाखला आहे, बाकीचे जे काही पुरावे आहे ते त्यांनी दिले नाहीत तर त्यांचं नाव मतदार यादीत जात नाही आहे. आणि राहुल गांधी पुन्हा पुन्हा सांगतायत की ते प्रेझेंटेशन देत आहेत, ते सायंटिस्ट आहेत, अशा पद्धतीनं राहुल गांधींचं काम चाललेलं आहे. पण इलेक्शन कमिशनच्या समोर जाऊन ते चर्चा करायला तयार नाही आहे. आणि आमची सूचना राहुल गांधींना अशी आहे की जर मतदानाची चोरी होत असेल तर आपण इलेक्शन कमिशनला जाऊन भेटलं पाहिजे. त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासमोर काय त्यांची त्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे ते सांगितलं पाहिजे. आणि असं न सांगता फक्त इलेक्शन कमिशन मोर्चा काढायचा, रोज कोणाला प्रेझेंटेशन द्यायचं, बरोबर नाही. त्यामुळे मला असं वाटतं की इलेक्शन कमिशन इंडिपेंडंट आहे. ते काय भाजपचं इलेक्शन कमिशन नाही आहे, ते नरेंद्र मोदींच्या सरकारचं इलेक्शन कमिशन नाही आहे, ते सगळ्या पक्षांचं इलेक्शन कमिशन आहे. सगळ्या पक्षांच्या फक्त निवडणुका घेण्यासाठी, मतदार यादी बनवण्यासाठी, मतदारांची चोरी होऊ नये यासाठी आणि बोगस मतदान होऊ नये यासाठी निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार इलेक्शन कमिशनला आहे. म्हणून राहुल गांधी जे काय सातत्यानं आरोप करतायत ते चुकीचं आहे.